शेतकरी बंधूंनो, पोळा अमावस्येला आपण कपाशी पिकावरती कोणती फवारणी करायला पाहिजे? त्यामध्ये आपल्याला बोंडअळीचं नियंत्रण करायचं आहे, रसशोषक किडीचं नियंत्रण करायचं आहे, फुलपात्याची चांगली वाढ झाली पाहिजे यासाठी एक फवारणी करायची आहे. सोबतच आपल्याला त्यामध्ये बुरशीनाशकाचा देखील वापर करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्या फवारणीमध्ये तुम्हाला घ्यायचं आहे बोंडअळीच्या नियंत्रणासाठी प्रोपेक्स सुपर घ्यायचं आहे. त्याचबरोबर प्रोपेक्स सुपर तुम्हाला नाही मिळालं किंवा तुम्ही यापूर्वी घेतलं असेल तर तुम्हाला सुमिटोमो कंपनीचं मेशी घ्यायचं आहे. यामध्ये प्रोफेनोप्लस प्लस फेनोप्रोपॅथिन आहे, अतिशय चांगला घटक आहे, त्यामुळे हा देखील घेऊ शकता. दोघांचं प्रमाण सेम आहे, 40-40 मिलीचा डोस आपल्याला घ्यायचा आहे. दोनपैकी एक कोणतंही वापरा. 2 नंबर जे आहे ते तुम्हाला बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. त्यामध्ये प्रोपिकोनाझोल 25% घटक असणारा तुम्ही कोणत्याही कंपनीचा, जसं की तुम्हाला क्रिस्टल कंपनीचं टिल्ट देखील बाजारामध्ये या नावाने मिळतं, त्याचा जो डोस आहे तुम्हाला 25 मिली प्रतिपंप घ्यायचा आहे. सोबतच मित्रांनो, आता फुलपात्यांची आपल्याला चांगली वाढ झाली पाहिजे यासाठी तुम्ही हायकॉन 60 या टॉनिकचा वापर करू शकता. 40 मिली प्रतिपंप याचं प्रमाण घ्यायचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, फुलांचं रूपांतर लवकरात लवकर बोंडामध्ये झालं पाहिजे यासाठी तुम्हाला नायट्रोजन नसणारा घटक म्हणजेच विद्राव्य खताचा वापर करायचा आहे, ज्यामध्ये तुम्ही 0541706 या वनिता ॲग्रो कंपनीच्या फ्लॉवरिंग स्पेशलचा वापर करू शकता. त्याचं जे प्रमाण आहे ते 100 ग्रॅम प्रतिपंप घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीनं आपल्याला कापूस पिकावरती अमावस्येला फवारणी करून घ्यायची आहे, जेणेकरून आपण अमावस्येला जर फवारणी केली तर आपल्या कापूस पिकावरती जे काही पतंग येतील अमावस्येच्या रात्री ते अंडी घालतील, तर ते अंडी घालणार नाही किंवा ते अंडी नष्ट होतील आणि आपल्या कापूस पिकामध्ये बोंडअळीला आपल्याला आळा बसेल. तर यासाठीची महत्त्वाची फवारणी आपल्याला कापूस पिकावरती करून घ्यायची आहे. अशाच पद्धतीच्या नवनवीन माहितीसाठी हेल्पिंग फार्मर या पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.